खेचू नका, लेडीज आहेत तर लेडीज, खेचू नका, खेचू नका. हा, खेचू नका. हा, देवीजवळ. हा, मग खेचू नका. मग तुम्ही खेचू नका, तिकडे पण खेचतात ना देवीजवळ. का त्यांना ते तिकडे पण काढतात ना व्हिडिओ फोटो. प्रेमाने बोला, खेचू नका ना, पण काढतात फोटो. मी ते काढतो, इकडे बघा ना. मग ते लोक पण काढतात, ते चालतो का त्यांना, ते तिकडे पण काढतात ना व्हिडिओ फोटो. मग बंद करतो, प्रेमाने बोला, खेचू नका ना. मग तुम्ही खेचू नका, तिकडे पण खेचतात ना देवीजवळ, देवीजवळ. हा, मग खेचू नका, खेचू नका, लेडीज आहेत तर लेडीज, खेचू नका, खेचू नका. हा, तर लफडी होतच असतात, म्हणून मला हे पटतच नाही. मी सांगितलं ना, एवढी तुम्ही त्यांना पैसे द्या भाई. आपल्या गडावरती येऊन आपण जेव्हा तिकडे येतो भाई, त्यांना पैसे दिले तर ते लोक हे करतात. आणि ठीक आहे, VIP लोक आहेत. आपण मी तर बघा ऑब्व्हियसली VIP माणूस असण्यावरती तर तो काय लाईनीत येणार नाही. आम्हाला पण फोटो व्हिडिओ काढायला द्या. आम्ही तर काय वर्षातून 6 महिन्यातून येतो. तर सर, अरे भाई तू कामगार आहेस, तू आईकडे कामगार नाही म्हणजे आईची तू सेवा करतोस, वर्षभर तू आई समोर असतो, म्हणून तू फोटो व्हिडिओज काढला तर चालतो, असा नसतं ना भाई. आम्ही पण 6 महिन्याने वर्षभर तर आम्हाला पण फोटो व्हिडिओ काढून दे. तर ताई कॅमेरा माझा बंद केला आणि हिचकून घेतलेला. तर मला ती लेडीज आणि मला तर लेडीज लोकांशी बोललं ना भाई जमतच नाही. ते काय एक्स्ट्रा बोलतील ना, ना आपण थोडंसं काय बोललो का त्यांचा लफडाच होणार आहे, म्हणून जाऊ द्या, असू द्या, काय मला जाऊ द्या. चला, एकविरा माते की जय. भेटी. नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात? Good morning. आज लवकरच उठलोय, कारण असं आहे की आज आपण चाललोय एकविरेला, म्हणजेच आपल्या आई आणि माऊलीच्या गडावरती कार्ल्याला चाललोय. आणि आज चाललोय आपण कुठे चाललोय माहिती आहे का? जसं मी लास्ट टाइम ब्लॉगमध्ये सांगितलेलं, टकलू करायला आपण जातोच आणि पावसाळा लागल्यावरती तर बरीचशी मंडळी जातात. सो आपण चाललो आहे वंशिकचं टकलू करायला आणि वंशिकला पण दाखवतो. आपण आता इथून निघतोय, थोडासा उशिरा झालेला आहे, म्हणजे लवकर उठलो पण निघायला उशिरा झाला. सो आपण इकडून निघतोय आणि आज गडावर चाललोय तर एक्साइटमेंट जास्त आहे, कारण की पालखीला जाता नव्हता आला. सो आपण तिकडे जाऊया. चलो, ब्लॉगमध्ये असंच तुम्ही कंटिन्यू राहा. चला मंडळी, डायरेक्ट लोणावळ्याला आलो. शॉर्टकट काय मध्ये घेतला नाही, कारण की जाम उशिरा झालेला होता. आणि आपली गँग त्या साईडला थांबली, पायथ्याची इथं थांबलेली आहे. आपण पहिला जाऊन त्यांना भेटूया. बँड वगैरे चालू झालेलं आहे बघा, या साईडला पायथ्याची इथं काम चालू आहे, या साईडला पायथ्याची इथं काम चालू आहे, इथं पार्किंग वगैरेचा. आपण आता निघूया आणि आपली अर्धी मंडळी त्या साईडला आहे. सो जाते हे और थोडा मजा करते, मजा जरा नाचू विचू, बँड बिंड वाजतात, ब्रास बँड वगैरे वाजतात हे.
चला, इथं काय प्रथा आहे मला पण एवढा अंदाज नाही आहे, पण बरीचशी मंडळी आलेली आहे. तर तुम्हाला माहिती असेल या कसली प्रथा आहे आणि काय आहे, याला काय बोलतात, तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
सौजन्य श्री आई एकवीरा पायथा मंदिर शक्तीपीठ वेहेरगाव यांच्या वतीने आलेल्या सर्व.
बघा आता ब्रास बँड वाजेल. बाबा आमचा बाबू आता टकला होणार आहे, टकला होणार ना, टकला ना तो.
वा वा, मस्त मस्त, वा. नाचायला आम्ही नाचायला चाललो, नाचायला
हा सही र सही.
आम्ही नाचायला चाललो.
आता टाकलो आमची केसा बघून घ्या केसा, याला आपण टक्कल करू, टक्कल.
हा, मोगऱ्याचं बारीक बारीक दिसतो कुत्रा. आम्ही नाचायला चाललो, नाचायला नाचायला चाललो आम्ही. अरे वा.
घे, घाल घाल घाल. हे बघ, हे बघ कसा दिसतंय इकडे बघ बाबा, कसा दिसतंय. घाल घाल घाल, कसा वरपर्यंत घाल, वरपर्यंत घाला ना. हा टाईट करा तो मग. ये हातान पण, ये हातान पण.
हा, घे घे, तो पण घे. जाऊन दे.
चला घाला घाला घाला. चला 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 चला, चल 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 चल, लवकर चल.
चालत जायचं.
चला, आज दोन दोन पार्टी भेटणार आहे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दोन दोन पार्ट्या आम्हाला, बाबूची पण पार्टी आणि वैशूची पण पार्टी भेटणार आहे आम्हाला. इकडेच का घरी? हा बघू बघू आल्यावरती. तुमचं शैलेश भाई आले. भाई काय फाईन भरली का? किती? <laughs> त्याच्यावरती नाही त्याचा पोलिसांना. आमची गाडीची ब्लॅक फ्रेम होती ना, त्याच्यामुळं आम्हाला तिकडं टोल नाक्याच्या इकडे अडवला. पण आमची गाडी तर निघली व्हाईट फ्रेमची, पण भाईला 200 रुपये अडवला. क्रियन्स तुला नाही वरती, तू गाडीनच थांब, गाडीनच थांबतो मग. चला आता जाऊया गडावरती. पहिले जाऊया आपण पायथ्याशी, पाया पडू आणि तिथून मग चालत आपण उद्या वरती डायरेक्ट गडावरती. पादे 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 मला.
एक रियांश हे बघ कसा आम्ही. चला आता आमच्या बाबूची टकलू होणार आहे. हे टकलू करायची ना तुझी, टकलू करायची. चला आता आम्ही टकलू करू बाबूची मस्त. आमची तयार अजून बायकांची तयारच संपत नाही बघा, अजून तयारच चालू त्यांच्या. बायकांचा काम बोलला ना डेंजर भाई, अजून यांची तयाऱ्या संपत नाही. चला पायथ्याशी आलोय बाबूला घेऊन. बाबू होय टाकलो, चला पाया पडून घेऊया. एकवीरा माते की जय. चलो आपल्या बाबूला लेस पार्सल. चलो महाराज घ्या बाबा. आता आपले बाबूला बघ कसा डायरेक्ट देवीजवळ. जा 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 जा. ए घाबरते घाबरते. कसा वंशिक. चला वरती चढतोय आणि रस्त्याचं काम चालू असल्यामुळे शॉर्टकट नाही बोलता येणार भाई, लॉंगकट बोलता येणार बघा. चढलोय आणि तेवढा दम भरला. सवय नाही ना भाई चालायची जास्त. आणि त्याच्यात वरतून डोंगर चढतोय बघा, पण भारी आहे. आपले पायथ्याशी कामं करायला घेतलेले पायऱ्यांची फ्युचरमध्ये प्रॉब्लेम नाही ना. खास करून पावसाळ्यात जाम प्रॉब्लेम व्हायचा, तो मॅटर सॉल्व्ह होऊन जाईल पावसाळ्याचा. आणि बघ कसं चढतोय बाबा, हे बघा हे बघा हे बघा बाबा, आत्ताच दम लागला. पण एकविरेला येण्याची मजाच वेगळी असते. तुम्ही लोक पण येता तेव्हा एक वाईबच वेगळी असते, खूप मजा येते बघा. इथून चढायचा. चलो वरती चढूया. आपल्या अर्धी मंडळी गेलेली शॉर्टकट वरती, अजून खालीच सर्व मंडळी. चला भाऊ भेटलाय अक्षय, आणि खूप <clears throat> वर्षानंतर आमची आधी मध्ये भेट होतच असते. आता 2-3 वर्ष अगोदर होते ना.
खूप वर्षांनी भेटलोय, खूप वर्षांनी.
हा खूप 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 वर्षांनी भेटलोय. आणि नियोजन असतं भेटू भेटू पण जा.
जवळजवळ भाऊ किती वर्ष झालं, जवळजवळ किती वर्ष झालं असतील?
ओळख ना, ओळख 2016-17 वर्षा
16 म्हणजे आज किती वर्षांनी भेटतो आपण.
एकदम मध्ये फक्त इथं एकविरालाच भेटलेलो आपण. काली पप्पा सावते वाटतं तुमची ना इथं.
आपली भेट इथंच गेले वाटतं भाऊ. चालेल, भेटून लय बरा वाटला भाऊ तुला.
चल चल आरामात. आणि आम्ही नेहमी फोनवर तर बोलत असतो, मॅसेज असतो, भेटू पण भेट काही होत नाही. पण एक दिवस नक्की आता ही लग्नाचा होते जून मध्ये मी करीन प्लान तुझ्या इथे यायचा. बाकी कोण कोण आले?
हा ना, आपली पोरण.
पोरं आले समजे एकदम आले आले. सॅमीला विचारला, ठीक आहे सांगतो मी तुला. बरं सॅमीला विचारली होती बरीच जण. चल मग आरामान चल.
चालेल भाऊ, चल.
चलो तुला गडावर आलो. काय रे फुपाटा भरला का नाही? काही नाही का बोलतोय? तुमच्या मशनी चांगल्या वाटतं छातीच्या तेजा काही नाही काय काही नाही. चला, गडावरती आलोय आणि गडावरती आल्याच्या नंतर आज क्राऊड बघायला भेटतोय आणि आज जेवढी पण लोक येतात ना, सर्व टकलीच करण्यासाठी येतात. म्हणजे टकल बाबूची, तो लहान असो, एका वर्षात असं का 5 वर्ष, एक तर मी 7 का 10 वर्षाचा बघितला, एवढ्या मोठ्याचा मुलाचा टकली डायरेक्ट फू. जाऊया, ऊन बेकार आहे हो. ही आपली लेणी आणि त्या लेणीत आपण आता प्रवेश करूया. हे काम चालू आहे, पुढच्या वर्षीपर्यंत ना हे मस्तपैकी बनून जाणार आहे. बघा इथं हे आईचा गाभारा आणि तिथे त्या साईडला कामं चालू आहेत. हे ना पालखीच्या टायमाला ना जेव्हा आपण इथं येतो ना पालखीमध्ये, हा पूर्ण पटांगण मैदान भरलेलं असतं. थोडासा असं जागा काहीतरी गव्हर्नमेंटने ना काहीतरी करून ना थोडीशी वाढवायला पाहिजे तिकडे. काय आता ते त्यांच्या हिशोबाने नियोजन करून, आपल्याला काय एवढं आयडिया नाही. चला, आमची मंडळीला अजून फोटोशूट चालू आहे बघा इकडे अजून. चला, गडावर आलो आणि इथं मंडळी भेटलेली आहे सर्व. कधी आले तुम्ही लोक? आत्ताच आले का? कुठलं तुम्ही? घेसर, म्हणजे आमच्या बाजूला पट्ट्याला एडुसन घेसर निलजा ते साईडला ना. बरोबर बरोबर. वस्तीला आल्या का अजून कोण मंडळी आहे घरांची? हा, टकलू करायला ग्रीशिका आपल्यासारखे बाबूला टकलू करायला आणले. चला बाय. आमची ग्रीशू आहे. ग्रीशू दमली नाही ना चढता चढता?
तू दमला असेल, मी नाही दमलो.
मी काला दमू? दमणार तूच, मी तुझ्यापेक्षा फिटनेस आहे. माझी बॉडी बघ ना, तुझी बघ. तुझी काय बॉडी आहे, माझी बघ कशी बॉडी. हा घे ना, घे ना, दमलीच नाही ना मग घे ना, घे. चला, इथं मंडळी भेटलेली आहे. कधी आलेले तुम्ही? आजच आलेले. युट्यूब फॅमिली आपले व्हिडिओज वगैरे बघत असतात. आणि कुठलं तुम्ही? उंबरडे. म्हणजे आता तुमच्याकडे पालखी आहे ना जोरावर रावेची, असणार का ना तुम्ही? चला, मी पण होणार. आणि येत्या रविवारी 27 तारखेला ना, 27 तारखेला पालखी असते, जी महाराष्ट्राची नामवंत पालखी असते. तिथं काट्या खूप मोठ्या मोठ्या उभ्या करतात. तर तुम्ही पण त्याच्या आजूबाजूला गाव आहे का उंबरडे? चालेल, खूप बरं वाटलं. चलो बाय, चलो बाय.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी गेल्या, आता पुरवलाय बायांचं, तरी कशावरी थांबल्या, बायानं का ग तुम्ही रुसल्या ग, बायानं का ग तुम्ही रुसल्या. ए, अजून काय पाहिजे बायांना? सोन्याचा हार म्हणतात, सोन्याचा हार. ए, सोन्याच्या नादान माझ्या बाया जाईल्या गार ग,
बाया जाईल्या गार, म्हणतात फिरायला मोटर कार ग. सोनियाचे नादन माझ्या बाया जाईल्या गार ग, बाया जाईल्या गार, म्हणतात फिरायला मंडळी, आपल्याला पोरं भेटलेली आहेत. कुठले भाऊ तो तुम्ही? कुठली? पापडीचा पाडा. तुमच्या सोबत आहेत का? त्याला पापडीच्या पाड्यावरून आलेली मंडळी आहे. आणि मस्त मी मगाशी ना येत होता तर आवाज येतो गाण्यांचा त्यांच्या, आणि गाण्यांचा आवाज येतो. बरं, यांच्याजवळ जाऊया, थोडंसं गाणे रेकॉर्ड करूया. आणि भाऊ, नाव काय तुझं बाबू? तुझा तुझा संस्कार. तिघं खूप छान बोलतात ते गाणे, पण आपण एकदा त्यांचं गाणे ऐकूया एकदम छानमध्ये, जोरामध्ये एकदम. चल, एकविरा माते की जय.
तरी मरी आईचं करतायो तो आला न पनवेल कोलीवाडा.
निघाला करल्याला गरीमरी आईचा करतयो सोहला ना पनवेल कोलीवाडा निघाला करल्याला हिला भेटल्या न साजनी साजनी माऊल्या, साजनी साजनी माऊल्या, मात उतरून कोकणात आल्या, बाया कोकणात आल्या जंगलाचे डोंगराला, बाया कोकणात आल्या गेल्या करल्याचे डोंगराला, आईला आईला भेटायला साजनी साजनी माऊल्या, साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या. लो तुम्ही येता का माझ्या आईला भेटाया, तुम्ही येता का? कारलं बोलवणं यनू आईला देन मला की घेऊन दिली त्यांनी आज्ञा म्हणा, मी निघालो तुम्ही येता का माझ्या आईला भेटायला, तुम्ही येता का? एकविरा माते की जय. मस्त आईलो आईलो, मस्त मस्त गाणी बोललेत भारी लोक. आणि नक्कीच भाई तुला आपण गाण्यामध्ये घेऊ, चान्स देऊ. खूप छान बोलतो गाणी तो. आणि नक्कीच बारका अजय गायकवाड वाटतोय मला, त्याचा बोलण्याची टोनिंग वगैरे खूप छान आहे, मस्त. अजून एक बोलता बोल. आई माऊलीला सोहळा रंगलाय आनंदान घेऊन आई माऊलीला, आता कोलीवाडा निघलाय गो आई तुझे भेटीला, आता कोलीवाडा निघलाय गो आई तुझे भेटीला, आता कोलीवाडा निघलाय गो. मस्त मस्त. चला धन्यवाद, खूप छान वाटलं आणि सर्वांना आवडलेलं आहे. चला एकदा आपण जोरात आवाज देऊया का? एकविरा माते की, एकविरा माते की जय.
आयलो आयलो लो. आज एवढी गर्दी आहे ना, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आज बरीचशी गर्दी आहे आणि जेवढे पण आज आलेले सर्व जावळ करण्यासाठी म्हणजे टकली करण्यासाठी आलेली मंडळी आहे. आणि आपण पोहोचलो. आज एंट्री बंद ठेवलेली आहे. या साईडून नेहमी नेहमी या साईडून एक्झिट असते, पण आज देवीच्या लेफ्ट साईडून म्हणजे आपण जेव्हा एंट्री करतो या लेफ्ट साईडून एंट्री ठेवले, कारण की पैशांची मोजणी चालू आहे. पैसे तर नेतात पण काय करत नाही. आता पायरीची ती कामं केलेली चालू. बघू आता एवढ्या वर्षाचा पैसा ते काय करतात त्यांनाच माहिती, ट्रस्टीला काय बोलून फायदा नाही. पण आता घेतलेले करायला ते पण चांगली गोष्ट आहे. आणि अजून काय काय आपल्या डोंगरावरती होईल चांगला तर आपल्याचसाठी चांगला आहे. कारण की एवढा वर्ष आपण बोलतोय काहीतरी करा काहीतरी करा, पण काही इकडचे ट्रस्टीला तर खरोखर काय पडलेलीच नाहीये. तुम्ही केव्हा पण या लूटमार चालूच असते भाई, कधी पण या तुम्हाला इथं लूटमार. आता पण आम्ही खाली येत होतो ते आईच्या नावाने पैसे टाका, आईच्या नावाने. अरे भाई आईच्या नावाने आम्हाला टाकायचं, आम्ही तिथे टाकू, ठीक आहे. अशी काय आपली श्रद्धा आहे ते आपण करू, ज्याची ज्याची श्रद्धा. आपण जाऊया आता आतमध्ये पाया पडण्यासाठी. तुम्हाला सांगतो आता आतमध्ये पण मी कॅमेरा घेऊन गेलो ना, आतमध्ये पण मी जेव्हा कॅमेरा घेऊन जाईन ना तेव्हा कॅमेरा ते बोलतील बंद करा. आणि जेव्हा कोण मोठा पैसा आणि पॉकेट पोहोचवतो किंवा VIP लोक येणार तेव्हा त्यांच्यासाठी फोटो व्हिडिओ सर्व मुकुट जवळ जाणार. सो अशी पार्शलिटी करूच नका ना. VIP असतं आपल्याला मस्त की VIP आहे ॲटलिस्ट त्याला, पण तुम्ही कॅमेऱ्यासाठी काहीतरी सोय करा की ठीक आहे एखादा व्हिडिओ फोटो काढला, गर्दी होते, क्राऊड होतं, आम्हाला पण समज, पण सर्वांसोबत तसं नाही करायला पाहिजे. करतात जाऊ द्या, गावकरी मंडळी इकडे त्यांना उलटा बोललेला पण जमत नाही, लगे भांडायला निघतात. असू द्या, चला एकविरा माते की जे, आपण जाऊया तो दर्शनाला.
समजा केस विसर. अरे देवा,
देवा तिकडे पण काढतात फोटो, मी ते काढतो इकडे बघा ना, मग ते लोक पण काढतात, ते चालतं का त्यांना, ते तिकडे पण काढतात ना व्हिडिओ फोटो. मग बंद करतो प्रेमाने बोला, खेचू नका ना, मग तुम्ही खेचू नका, तिकडे पण खेचतात ना देवीजवळ, देवीजवळ. हा मग खेचू नका, खेचू नका, लेडीज आहेत तर लेडीज, खेचू नका, खेचू नका. चला दर्शन करून आलो, दर्शन करून आलो आणि दर्शन करायच्या नंतर इथं मंडळी बाहेर आली. कर तुम्ही शॉर्टकट गाडी घेऊन वरती नाही आले ना? नक्की ना? ठीक आहे. जे मंगेदा शॉर्टकट मारले गे, शॉर्टकट मारलेला आहे. आणि इकडे भाई लोक बाहेर आहेत आपले, जे मगाशी सिंगर होते. आता मस्तपैकी भाई कुठला गाणी बोलणार आता? गाणी आता कुठला बोलाल आपण? लास्ट लास्ट एनर्जी संपली त्यांची. ऍक्च्युली आम्ही आमची आपल्या आतमध्ये झाली कशी भांडणं झाली कशी आतमध्ये, शैल्या आतमध्ये केली आम्ही भांडणं. <laughs> चला इथं मानपान चालू आहे आणि मानपान झाल्याच्या नंतर त्या साईडला टक्कल करायला जाणार. हा आमच्या बाबूला आता इथं बघा, ए डोका टेकवला, आई आता टाकली, इथं टाकली.
लरा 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 शाबास.
दे बाय वट्टी कर मुलं काय कोण आहे?
मुलाची आई बाबा डायरेक्ट 1001.
तिथे ओळून आता ते 500 म्हणजे काय द्यायचं दे तुला आहे बा हा नारळ पाण्यात इथं नको ठेवू.
मग नाही ना बाबांचा
घरी नाही संपली पाण्यात सोड पाण्यात.
नाही नाही बाबांना असं काही नाही, तुम्ही द्याल त्या घेणार ते बोलायची गोष्ट, त्यांना ते तसं काही या नाही. चला महाराज, इथे काय करतात? एक देव कुठले आहेत आणि काय आहे?
हे आईचं दैत्य आहे. दक्षिण बाय
आईचे देते ठेवतील, देतील देतील थांबा.
हे दैत्य आहे.
आईचे देते आणि इथं काय करतात?
पहिली इथं बकरी कोंबड्याचा पहिला शिका बिका मान टाकायचा इथं कापायचे आणि मग जात होते खाली पहिले.
पहिला करायची,
आता काय झालं, आता इथं पब्लिक वाढल्यामुळे इथं बंद केले.
मग ते आता कुठे करतात?
खाली पायथ्यावर
पायथ्यावर करतात का? मग इथं वरती बंदच ठेवलाय का?
हे बंद झालं. तिकडं धर्मशाळेला कापीत होते बाबा पहिले, तिथून बंद केलं, आता डायरेक्ट खाली पायथ्याला कापीत.
पायथ्याशी कापला.
असं आहे त्यांना.
आणि ते शीतला देवीचे मंदिर इथं काय आहे?
ते बंद आहे म्हणून लोक इथं दर्शन करतात. ते का
अच्छा, मग शीतला देवीचे मंदिर बनवणार आहेत का तो बंदच ठेवणार आहे?
बंद झालं, हे काम झाल्याशिवाय तो साहेब लेणीचा चालू करीत नाही, त्याने जाळ्या लावल्यात.
अच्छा, म्हणजे तिकडं पहिला मंदिर तिकडं आहे का शीतला देवीचा?
आहे आहे ना कपरीमध्ये आहे, ते काय बांधायचं नाही ना आता.
हा का?
असे कबरीमध्ये साती आसरांचं शंकरची पिंड आहे, एक गुफा आहे, पाणी पडतं, थेंब पडतो तिकडं.
अच्छा, तिकडं का?
हा
अच्छा, म्हणजे ते बंद ठेवलंय का लेणीचे मुलं? बरोबर. म्हणजे ते जोपर्यंत इकडचं काम चालू नाही होत तोपर्यंत इथंच, आणि जेव्हा पूर्ण होऊन जाईल मग त्याच्यावर तिकडं काम करायला घेतील.
इथं ते नाही चालू आहे मग ते तिकडं काम झालेलं आहे, काम झालेलं आहे.
म्हणजे तिकडं पण काम चालू आहे का?
ते पायरीपर्यंत ह्या दगडी भरतो सगळ्या बसणार आहे याला.
अच्छा अच्छा अच्छा. नाही तिकडे एवढं वरती आणणं पण मोठी गोष्ट आहे. हा अच्छा अच्छा. चला धन्यवाद माहिती. काय महाराज आपलं नाव?
लक्ष्मण देशमुख.
लक्ष्मण देशमुख. चला महाराज, आपलं काय नाव?
आम्ही
राजू देशमुख. इथे वाटतं देशमुख लोक खूप आहेत.
देशमुखच आहे सगळे.
अच्छा चला धन्यवाद एवढी माहिती दिल्याबद्दल.
नाही नाही खोटं कायला सांगायचं, पहिले इथं कापीत होते आणि आता फक्त यात्रेला तुम्ही यात्रेला इथं बकरी कापितात, बाकी इतर दिवशी नाही.
नाही नाही, माहिती दिल्याबद्दल कशी चांगली असते ना माहिती. बरोबर, जो मानाचा असतो तो.
माणूस आमुष्याला देतात, दर आमुष्याला कोंबडा, दर आमुष्याला यायचं रक्षणदार शिपाई.
हे देव कुठलं? रक्षक आहेत ते, आईचे रक्षक आहेत. आमचे वंशिक साधा टकली होणार आहे. वंशिक टकलू करायचा ना? टकलू टकलू करायचा ना? हा टकलू करायचा. चला आता आमचा वंशिक टकलू होणार आहे. त्याची केस विस बघून ठेवा. हे बघा अशी आम्ही इथून केस उडवणार आहे. लढत लढत कला. चाचू किती देशील पैसे?
चाचू थोडी त्याच्या एक तर नाही पप्पा मग बस.
भाई आता मामू नाही तर काय चाचा पप्पा देईलच रे, पण अजून बोलतो 2-3 काही मान असतात.
नाही ते या नवस बोलून केलेलं असतं ना त्यांचं.
अच्छा असं आहे का? ठीक आहे, पण आपण कितीही मान असला तरी आम्ही एकच मान देऊ.
आपण हा एकच मग.
ग्रीशो, तुझी मस्त आहे बा, इथून उडवा का. आणि नंतर वंशिक आणि मग आपला क्रियांश
पहिला वंचित, नंतर क्रिया, नंतर
आणि नंतर ग्रीशिका. मग ती ती ए नाही, थोडीशी ठेवू ना, थोडीशी पाणी थांबायला नको डोक्यावर.
पिशवीमध्ये ठेव.
चला, आमचे बाबूजी आता घेते टकली करायला. आणि तर महाराज, हे महाराज नाव काय आपलं?
सोमनाथ रसाळ.
सोमनाथ रसाल. किती वर्ष करता आपण हे?
10 वर्ष.
10. इकडे गडावरच का अजून कुठे पण?
इथंच.
गडावरच का?
आमचं नाही आहे. हा ओ आमचं घर.
हा, तुमचीच.
गडावरच करतात. आणि हे जे तुम्ही करता ते काय असतं प्रॉपर, जरा सांगाल का?
नवस असेल ना, नवसाचे करतात, काही खुशीने करतात.
हा, ओके ओके. मग याचा मानपान काय असतं?
काय ना, जावळ फक्त.
ओके. तर आता आमचा बाबू रडतोय. बाबा, हे रुमाल विमाल दिसर खाली. चला, टकलू चालू आहे, टकलू. आणि ना मस्त टकलू झाल्याच्या नंतर ना वंशिकचा थोडा ना मी फ्रंट कॅमेऱ्याने रिॲक्शन घेतो त्याला. बरं, ते टकला झालं कसं दिसतं आपण घेऊया रिॲक्शन. न्या घरा असा विषय तो बोलील. चला ए इकडं क्रियांश. अरे वा, आता कशी टकली आलो बघा आमचा क्रियांश. टकली भावी दिसेल बघा ती पोरगी बघा आमची कशी आता. क्रियांश मस्त मान खाली ठेवा का आता. आणि याच्यानंतर ग्रीशो, ग्रीशो मस्त दिसेल, टकली झाली आमची. ग्रीशो इकडे बघ. आहा. चला भाई, आलो आणि जेवाचं काम चालू झालेलं आहे. आल्या आल्या इथं आजू काय गडबड. हा, त्याला जिमवाला बंद अस ना. <laughs> काताला दिसतो चुब्बस. कोलबी आहे आणि चिकन आहे आणि बाबा मटन म्हणजे काम पीठ आहे, आवडता आजूचाच आवडता.
चिकन नाही, मटन.
आजूला एकदा चिकन जमन आहे. चला मटन. अरे टकलू का का रडतोय? का मी भरणार तुला, तू रडू नको. इकडे बघ क्रियांश, मी भरतोय तुला. आमची बाबूच नुसती रडत असते. चला भाई, आम्ही घेतलाय केक कापायला. आता जेवण झालं, डायरेक्ट केक कापायला. इथं बर्थडे आहे ना वैशूचा, सो आम्ही आता केक कापतो इकडं. चला घ्या, चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vaishu, happy birthday to you.
मावशीला का हो बाबू?
हा? चला केक कापतोय आणि मग इथून निघूया आपण. आणि ब्लॉग पण इथंच एंड करतोय, कारण की थोडीशी मजा केली. आणि उद्या चाललोय आपण, तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल कुठे चाललोय. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की इकडं ना कारल्याला आल्यावरती हे वादविवाद होतच असतात, लफडी होतच असतात, म्हणून मला हे पटतच नाही. मी सांगितलं ना, एवढी लोक भांडण वगैरे करतात ना, हे लोक जोर जबरदस्ती करतात, मला ही गोष्टच नाही पटत. तुम्ही त्यांना पैसे द्या भाई, तुम्ही, मी असं नाही मी त्यांची बुराई नाही किंवा त्यांचं हे नाही करत आहे, पण तुम्ही कधी पण एकवीरा आईला या गडावरती आपल्या गडावरती येऊन आपण जेव्हा तिकडे येतो भाई, त्यांना पैसे दिले तर ते लोक हे करतात. आणि जे लोक मोठे असतात किंवा त्यांचे जवळचे ओळखी असतात त्यांना डायरेक्ट दर्शन किंवा ठीक आहे, VIP लोक आहेत. आपण मी तर बघा ऑब्व्हियसली VIP माणूस असण्यावरती तर तो काय लाईनीत येणार नाही, तो क्राऊडमधून येणार, त्याला VIP असणार ट्रीटमेंट. पण आम्हाला पण फोटो व्हिडिओ काढायला द्या. आम्ही तर काय वर्षातून 6 महिन्यातून येतो. जसं त्या मुलांनी मगाशी सांगितलं, जसं त्या मुलांनी सांगितलं की आम्ही बोलतो इकडचे कामगार आहेत. अरे भाई तू कामगार आहेस, तू आईकडे कामगार नाही म्हणजे आईची तू सेवा करतोस, वर्षभर तू आई समोर असतोस, म्हणून तू फोटो व्हिडिओज काढला तर चालतो, असं नसतं ना भाई. आम्ही पण 6 महिन्याने वर्षभर तर आम्हाला पण फोटो व्हिडिओ काढून दे. नंतर ताई कॅमेरा माझा बंद केला आणि हिचकून घेतलेला तर मला ती लेडीज, आणि मला तर लेडीज लोकांशी बोललं ना भाई जमतच नाही, ते काय एक्स्ट्रा बोलतील ना, ना आपण थोडंसं काय बोललो का त्यांचा लफडाच होणार आहे, म्हणून जाऊ द्या, असू द्या, काय मला जाऊ द्या. चला, एकविरा माते की जय. भेटूया एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये.